प्रामुख्यानं या महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये तरुण तरुणींना रोजगार मिळावा ह्या राज्यातील आणि प्रवासी जे आहेत त्यांची प्रवासादरम्यान होणारी जी खर्च जो आहे तो कमी व्हावा यासाठी देशातील 22 राज्यांमध्ये बाईक टॅक्सी चालू आहे. राज्य शासनानं सुद्धा तो निर्णय घेण्याचं ठरवलं आहे आणि त्या माध्यमातून ती प्रक्रिया चालू आहे. या महिन्यातच बाईक टॅक्सीला मंजुरी मिळेल असं मला वाटतंय, कारण काही सुरक्षिततेचे नियम जे आहेत ते त्या बाईक टॅक्सी चालवत असताना प्रवाशांच्या माध्यमातून घेणं गरजेचं आहे. दिवसेंदिवस जे काही गुन्हेगारी प्रमाण वाढलेलं आहे त्या अनुषंगानं बाईक टॅक्सी चालवत असताना तरुणी किंवा तरुणाला कुठल्याही प्रकारे गुन्हा त्या ठिकाणी घडू नये यासाठी काही महत्त्वाचे निर्णय परिवहन खात्याच्या माध्यमातून घ्यायचे आहेत. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की ह्या राज्यातील 10 ते 20 हजार तरुण तरुणींना रोजगार मिळण्यासाठी बाईक टॅक्सीचा निर्णय राज्य शासनानं घेण्याचं ठरवलेलं आणि लवकरच त्याबाबतीतली घोषणा होईल. कारण माननीय मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये बाईक टॅक्सी लवकरात लवकर परवानगी देण्याचं निश्चित ठरलेलं आहे.
सर, यालाच विचारायचं होतं, सुरक्षेच्या बाबतीमध्ये काही विचार आहे का महिलांच्या?
अनेक मी जो बाईक टॅक्सीचा प्रस्ताव आहे त्या अनुषंगानं मी काही सूचना त्या ठिकाणी करणार आणि त्या सूचनांच्या सह त्याला परवानगी देण्याचा राज्य शासनाचा विचार आहे.
बाईकसाठी सर महिला बाईक टॅक्सी असेल तर कसं होणार? महिलांचा प्रवास असेल.
नाही, तेच प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शेवटी बाईक टॅक्सी आहे आणि महिला बायकर सुद्धा असू शकते. त्याच्या पाठीमागे पुरुष प्रवासी बसल्यानंतर जर काही जी वाढती गुन्हेगारी जी देशातील आहे त्याला आळा घालण्यासाठी आणि त्याचबरोबर कुठेही बाईक स्वाराला कुठलीही इजा होऊ नये त्याच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही हा राज्य शासनाच्या वतीने निर्णय घेतो. परवानगी देण्यापूर्वीच जर सुरक्षिततेचा विचार केला तर भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे गुन्हे गुन्हेगारांच्या माध्यमातून घडणार नाही ह्याची दक्षता घेऊनच आम्ही त्याला परवानगी देतो.
तर नेमकं काय, कशा प्रकारे
केंद्र सरकारकडे या संदर्भात परवानगी मिळालेली आहे का केंद्र सरकार?
नाही, केंद्र शासनाला परवानगीची त्या ठिकाणी गरज लागत नाही, कारण केंद्र शासनाच्या नियमानुसार जवळजवळ ह्या देशातील 22 राज्यांना ती परवानगी आहे आणि राज्य शासनाचा तो निर्णय आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा विषय आम्ही घेतलेला आहे आणि त्यामुळे फक्त रोजगार हा 10,000हून जास्त तरुण तरुणींना मिळणार असल्याकारणानं आम्ही त्याला प्राधान्य देतो.
सर, नेमकं काय
नाही, ते आम्ही अहवाल जो आहे तो निश्चित पूर्ण सुरक्षिततेच्या दृष्टीनं काय काय उपाययोजना कराव्या लागतील याचा अहवाल तयार करतोय, त्या अहवालासह त्याला मंजुरी देणार.
पावसाळ्यात सुद्धा ही यंत्रणा चालू राहू
परवाने कसे दिले जाणार आहेत बाईक टॅक्सीचे?
ते आता तुम्हाला देऊ ना, आता त्याचा जे मंजुरी मिळाल्यानंतर, अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला तो अहवाल आम्ही सादर करूच.
शकते का?
परंतु सुरक्षिततेचा हा प्राधान्य आणि तरुण तरुणींना रोजगार हा महायुती सरकारचा निर्णय असल्याकारणानं आम्ही त्याला निर्णय देणार आहोत.
दर कशी असेल? दर कशी होतील?
ही टॅक्सी नेमकी कशी वापरात येणार आहेत, किती किलोमीटर त्याचा चार्ज केला जाणार आहे आणि ही टॅक्सी कोण चालवू शकणार आहे, याच्यासाठी काही वेगळं लायसन्स असणार आहे, RTO त्याचं लायसन्स वितरित करणार आहे?
ज्या पद्धतीनं ओला, उबेर, रॅपिडो सारख्या संस्था ह्या फोर व्हीलर गाड्या चालवत आहेत, त्याच पद्धतीनं ती योजना असेल आणि त्या योजनेच्या माध्यमातून एक ॲपच्या द्वारे ह्या बाईक टॅक्सी चालल्या जातील राज्यामध्ये. आणि प्रामुख्यानं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सुरक्षिततेचा हा विचार जो आहे तो घेऊनच आम्ही रोजगार तरुण तरुणींना मिळवण्यासाठी हा निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे.